नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, Dmer under Doctor Shankarrao Chavan government medical college Nanded अर्थात GMC नांदेड यांच्यामार्फत गट ड वर्ग चार या पदासाठी एकूण शहाऐंशी जागेंकरिता सरळसेवा पदभरतीची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल नुकतेच बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेला आहे. या निकालानंतर जे उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी अर्थात डी व्हीसाठी पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांकरिता कागदपत्रे पडताळणीसाठीचा शेड्यूल जाहीर झालेला आहे. आता तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता कधी बोलवण्यात आलेले आहे आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला कोणते कोणते डी व्हीकरिता लागणार आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, Dmer under गट ड वर्ग चार या पदासाठी ही एक्झाम पार पडली होती आणि त्याचा निकाल दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेला आहे. आता तुम्हाला त्या निवड यादी अर्थात ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यानुसार तुम्हाला दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये कागदपत्रे पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. आता कुठे हजर राहायचं आहे तर स्थळ पहा, मुख्य प्रशासकीय कार्यालय, महाविद्यालय विभाग, विष्णुपुरी, नांदेड या ठिकाणी डी व्हीसाठी तुम्हाला जावायचं आहे. ठीक आहे, डी व्हीसाठी जात असताना तुम्हाला कोणते अत्यावश्यक डॉक्युमेंट लागणार आहेत पहा. निवड यादीतील सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की विहित दिनांकास विहित वेळेत विहित स्थळी कागदपत्रे पडताळणीकरिता वेळेवर संपूर्ण मूळ डॉक्युमेंट सहित तुम्हाला दोन साक्षांकित झेरॉक्स प्रती घेऊन उपस्थित राहावयाचं आहे. जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या स्थळी जायला उशीर झाला तर तुम्हाला अनुपस्थित ठरवून तुम्हाला अपात्र घोषित करण्यात येईल असंही स्पष्टपणे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ओके, ह्या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या तुम्हाला फॉलो करावे लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातेवेळी. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सोबत कोणते कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे, जसं की अर्जातील नाव नावाचा पुरावा, जसं एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता प्राप्त तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे त्यामध्ये एस एस सी सर्टिफिकेट असेल किंवा ट्वेल्थ सर्टिफिकेट असेल. ओके, नंतर वयाबाबतचा पुरावा यामध्ये एल सी सर्टिफिकेट असेल, नंतर शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र अर्थात डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील असल्याबाबतचा पुरावा, नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा असल्याबाबतचा पुरावा अर्थात ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुमच्याकडे जर तुम्हाला अत्यावश्यक असेल तर तुम्हाला ते कॅरी आउट करून घ्यावे लागणार आहे.
जर तुम्ही या घटकामध्ये मोडत असाल तर तुम्हाला हा डॉक्युमेंट अत्यावश्यक असणार आहे. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल अर्थात एन सी एल सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. पात्र दिव्यांग जर उमेदवार असेल, दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, खेळाडू असतील किंवा अनाथ उमेदवार असतील किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी असतील तर त्याबाबतचा तुमच्याकडे पुरावा किंवा सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं असणार आहे. जर तुमच्या नावामध्ये जर बदल असेल, जर महिला उमेदवार असतील तर महिला उमेदवारांनी त्यांच्या विवाहानंतर नावात बदल झाले असल्याबाबतचा राजपत्र, विवाह प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र सोबत आणावायचं आहे. अराखीव महिला, मागास संवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र देखील महत्त्वपूर्ण असणार आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबत पुरावा, जर कॅन्डिडेट मराठी भाषिक नसेल तर त्या संदर्भात तुम्हाला मराठी भाषेचा ज्ञान असल्याबाबतचा पुरावा देखील तुम्हाला सोबत घेऊन जावं लागणार आहे. ओके, तर या संदर्भाची अधिकृत जी काही प्रक्रिया आहे, जर डी व्ही झाल्यानंतर तुम्ही पात्र झालात, अपात्र झालात तर त्या संदर्भाची अधिकृत माहिती जी आहे ते W W dot D R S C G M C Nanded dot in या अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली जाणार आहे. ओके, हे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे document verification करते वेळी. आता कोणत्या पदासाठी कोणत्या तारखेला जायचं आहे पहा, दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुम्हाला शिपाई वर्ग चार, ओके, तेरा तारखेला तुम्हाला जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता. आता यामध्ये उमेदवारांची नावं देखील आहेत, निवड झालेल्या उमेदवारांची नावे, निवड झालेला प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून उमेदवार सिलेक्ट झालेला आहे त्या प्रवर्गाचं नाव आहे. ओके, शिपाई या पदासाठी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुम्हाला डी व्हीसाठी उपस्थित राहायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं पद जे होतं ते प्रयोगशाळा परिचर वर्ग चार, एकूण सतरा जागा, तर याकरिता तुम्हाला दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे GMC नांदेड पदभरती संदर्भाची. ओके, या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.